हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे ना. तर चला पहिले आज सकाळपासूनच्या थोड्याशा घडामोडी पाहून घेऊया आजच्या ब्लॉगच्या. चला आता गुरुला आहे विटॅमिनचे औषध. अशी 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 गुरु काय म्हणते का मम्मी काय झालं म्हणते मला. म्हटलं काही नाही झालं तुला दादा, औषध घ्यायला लागते विटॅमिनची. मग पुन्हा मम्मीकडे सोडून देतो. मग माझा गुरु माहित आहे का तुम्हाला, शाळेत रडत नाही है ना गुरु? हम्म, शांत बसते. मॅम म्हणते गुरु is a good boy है ना. तर चला गुरुला आज चार वर्षाचा म्हणजे गुरु चार वर्षाचा झाला असल्याने त्याचा एक विटॅमिनचा एक डोस होता. तर तो घराजवळच्या बुद्ध विहारामध्ये अंगणवाडीच्या मॅडम आल्या होत्या, त्यांनी फोन केला होता. माझं तर लक्षातही नव्हतं, त्याबरोबर आठवणीने फोन करतात त्या. आणि मग त्या गुरुला तिचा विटॅमिनचा डोस दिला. चला आता गुरुचा टिफिन झाला पॅक. गुरुला वरण भातच दिला कारण तो घरून जेवून जाते मम्मीकडून. मी माझे कामं केले याचे व्हिडिओजचे. तो असला की काहीच नाही करून देत. आता त्याला शाळेत सोडून देतो. मग आल्यावर पुन्हा मला कामं आहे एडिटिंगचे, मग ते झालं की त्याला घ्यायला येतो. जेवण केलं करत असल्यामुळे त्याला भाजीपोळी काही डब्यात देत नाही मी, वरण भात देते. तो काही वरण भात जास्त खात नाही, मग तो डब्यात तो थोडासा खाऊन घेते. चला आता हिचे पप्पा येते, जाऊ आपण. घेऊन गेली सईने डॉगीसाठी बिस्किटं घेतली. Very good good Sai. आम्ही आता गुरुचा आलो सॅटरडेचा ड्रेस घ्यायसाठी. चला इकडे इकडे पप्पा इकडे गेले गुरु. चलो. हा काय वाटते का? नाही नाही हा बरोबर आहे ना सर?
हो भेटलं भेटलं. परफेक्ट आहे.
परफेक्ट. काय तर चला झालं आता गुरुला शाळेतून आणलं, सगळं काही झालं आणि मस्त आता व्हिडिओ काढला मी. आता तुम्हाला वाटेल ताई तर आज मस्त वा ज्वेलरी वेलरी घालून. हो ही बघा मला ही सगळी हँडमेड ज्वेलरी आली आहे सार्थ लक्ष्मी अलंकार इन्स्टा I डीवरून. बघा खूप सुंदर अशी माझी अंगठी आहे, असेच हे गळ्यातलं मग मिनी मंगळसूत्र आणि गळ्यातलं आणि नथ आणि कानातले खूप सुंदर आले. आणि आज मी याच्यावरच म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर चला बोलू. तर आज मी एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे. मला काही दिवसांपूर्वी एका लाईव्हवर मी आता रोज येत असते नऊ ते साडेदहाच्या दरम्यान, तर ताईंनी मला एक प्रश्न विचारला होता, ताई की बा तुम्हाला गाऊनवाली बाई का म्हणतात?
हे सगळ्यांना माहीत आहे, पण तरी पण मी एक दिवस आता मी एक वेळा सांगून देते गाऊनवाली बाई का म्हणतात. तर कसं आहे ना की मी जेव्हा इन्स जेव्हा टिकटॉकवर आली तेव्हा मी व्हिडिओज बनवायची तर गाऊनवरच बनवायची. कारण तुम्हाला सांगू का एक गोष्ट, मला असं चांगलं राहायचं, टापटीप राहायचं असा पहिलेपासून शौक नाही आहे. शौक म्हणजे कसं असते, जर घर सगळं व्यवस्थित असलं तर तो शौक असते. मला माझ्या स्वतःवर लक्ष द्यायला वेळच नव्हता पहिलेपासून, त्याच्यामुळं मला काय राहणीमानावर लक्ष नाही, नेलपेंट नाही लावता येईल, लिपस्टिक नाही लावता येत, म्हणजे काही चांगलं राह चांगलं राहता म्हणजे आंघोळ बिंघोळ करत असं काही नाही, पण असं जे एक राहणीमानाचं एक लेवल असते, पोरी किती छान राहतात, त्याच्या पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत इतक्या व्यवस्थित असतात आणि चोवीस तास तुम्हाला त्या तशाच दिसतील. माया तसं नाही आहे, माया घेतला आपला बांधला की निघाला, तर असं काम आहे. तर मी जेव्हा व्हिडिओज बनवत होती मी गाऊनवरच बनवत होती. मग ते करकटले असो कसे असो, करकटले मीन्स म्हणजे स्वयंपाक करताना तुम्हाला माहीत आहे, पोळ्या लाटताना भांडे घासताना ओलं होते, पीठ लागते, तर तशाच्यावर व्हिडिओ बनवायची मी. आणि फिल्टर असल्यामुळे मेकअपचं काही एवढं काम नव्हतं, आपला चेहरा पुसला की डायरेक्ट फिल्टर लावलं की छान येतो. तो लिपस्टिक तर मी लावतच म्हणजे आता आता हे थोडंसं लिप बाम लावू दे बाहेर जाताना, आता हे चालू आहे. तर त्याच्यामुळे मग मी तसेच व्हिडिओ बनवायचे. मला खूप नावं ठेवले लोकांनी, गाऊनवर व्हिडिओ बनवते, गाऊन. लोकांच्या दिमागात काय असते, गाऊन म्हणजे फक्त रात्री झोपताना. अं ते गाऊन त्यांना सलत होते, पण कच्च्या बदाम ते नाईटी घालून ते हाफ पॅन्ट घालून ते त्यांना तो काही तो काही तो प्रॉब्लेम नव्हता. पण माझ्या गाऊनचा खूप प्रॉब्लेम होता. It's okay, काही प्रॉब्लेम नाही असते, आपापला दृष्टिकोन असते. आणि ते झालं. त्याच्यानंतर मग मी पहिल्यापासून माझे व्हिडिओ गाऊनवर आहे. तुम्ही माझे टिकटॉकचे जुने व्हिडिओ अजूनही पडले, गुगलवर सर्च केले तर भेटूनच जातात. तर मी गाऊनवरच बनवायचे ते. त्याच्यानंतर टिकटॉक बंद झालं, त्याच्यानंतर मग इन्स्टावर आली आणि यूट्यूबवर, फेसबुकवर नंतर रील्स आले. त्याच्यानंतर मग मी इन्स्टावर बनवायची, लोक मला चिडवायचे, तुला एकच गाऊन आहे काय, तुला एकच गाऊन आहे काय. ॲक्च्युली मला सांगा, आपल्या घरचे कपडे कसे असतात, दोनच असतात ना. आज घातला तो धुतला, परवा घातला, उद्या दुसरा घातला, म्हणजे दोन अल्टरनेट आपण तेच घालतो. माझे असेच दोन गाऊन राहायचे. आणि ते कसं व्हायचं, कधी कधी आंघोळीच्या अगोदर व्हिडिओ काढून घ्यायची त्याच्या, आणि त्याच्यामुळे तो गाऊन अगोदरच्या दिवशी व्हिडिओ तो दिसायचा, दुसऱ्या दिवशी तो दिसायचा. एवढं एवढं काय मी सांगत नाही बसत आता, पण दोन गाऊन होते तर तेच दिसायचे. तर मग लोक म्हणायचे एकच गाऊन आहे काय. मग त्या गाऊनवर मी एक वेळा कॅटवॉक केला, माझ्याकडे पाच सहा गाऊन आहे म्हटलं, तो एक इश्यू झाला. त्यानंतर सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडला आणि मला लाज नाही, कारण माझं इथून तर इथपर्यंत अंग झाकलं राहते म्हणून मला लाज नाही. आता हे पहा, हे जरी मी ब्लाऊज घातला तरी हा एवढा पोर्शन उघडा आहे. पाठ पाठ वारंवार पाठ झाका, पोट झाका, याच्यातच लक्ष राहते. साडी असली की काही दिसून राहिलं काय आणि काय. गाऊन आपला टाकला घातला आणि पेटीकोट घातला की झाला आपण मोकळं. तर ते आहे. आणि त्याच्यानंतर मला गाऊनवर खूप चिडवायचे, माणसंही चिडवायचे, बायाही चिडवायच्या. त्याच्यानंतर एक दिवस असं झालं की मी खूप इरिटेट झाली, इतकी इरिटेट झाली की मी म्हटलं नाही, मी माझं गाऊन तर सोडत नाही, कारण मी काही वाईट काम करत नाही आहे. मी गाऊनच घात घालत होती.
ज्या दिवशी मी माझा कचकच कांदा व्हिडिओ बनवला त्या दिवशीच्या अगोदर दिवस असून मी थंबनेल लावा मी हॅशटॅग लावायला लागली गाऊनवाली बाई. मी म्हटलं आता लोक मला गाऊनवर गाऊनवर म्हणते तर मी आता गाऊनवाली बाई होऊन जाते. बस हॅशटॅग लावला गाऊनवाली बाई आणि दुसऱ्या हे काढून टाकते एक मिनिट. आणि दुसऱ्या दिवशी माझा व्हिडिओ व्हायरल झाला कचकच कांदा आणि त्याला पण हॅशटॅग होतं गाऊनवाली बाई. मग माझा वाका कचकच कांदा इतका व्हायरल झाला, माझे मराठी फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांनी लाईक केले, ज्यांचं ते गाणं आहे त्यांनी लाईक केले आणि कमेंट्स केल्या. त्याच्यामुळे तो तो जो व्हिडिओ आहे लोकमतवाल्यांनी उचलला, त्यांच्या न्यूज आल्या, बोलक्या रिक्षावाल्यांनी टाकला, खूप खूप व्हायरल झाला तो. टी व्हीमध्ये आला, चॅनल्सवर आला की गाऊनवाल्या काकूनं कमाल केला. गा मला नंतर माहीत पडलं की हे हॅशटॅग मी गाऊनवाली बाई लावला आहे, ह्या लोकांनी ते हॅशटॅग उचललं. तेव्हापासून माझं गाऊनवाली बाई म्हणून फेमस झाले. तेव्हाच त्याच पिरियडमध्ये गौतमी फेमस झाली होती आणि ती पण कचकच कांदा नाचायची, तर मी तर असंच नाचली होती, पण मी खूप व्हायरल झाला तो. मग मला गाऊनवाली बाई म्हणायला लागले म्हणजे, आणि तेव्हापासून माझं नाव पडलं गाऊनवाली बाई. आता माझं ते गाऊनवाली बाई फेम झालं, म्हणून मी आता पण गाऊनवरच व्हिडिओ काढते. मग कशीही असो, मी माझं जे जुनं आहे ते सोडत नाही. पहिलं ज्या गोष्टीने आपल्याला फेम भेटलं, ज्या गोष्टीने आपल्याला इथपर्यंत आणलं, ती गोष्ट विसरायची नाही. आणि ज्या लोकांनी मला ह्या फील्डमध्ये मदत केली मी त्यांना पण विसरत नाही. आणि फक्त बस एवढं सांगू शकते की ताई म्हणून मला गाऊनवाली बाई म्हणतात. मी हॅशटॅग लावायला चालू केलं ज्या दिवसापासून, त्याच्या दिवस दुसऱ्याच दिवशी माझा व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणून ते हॅशटॅग न्यूजवाल्यांनी चॅनल्सवाल्यांनी घेतलं आणि गाऊनवाली बाई म्हणून मी फेमस झाली. तर मी आता गाऊनवाली बाईच आहे. मी कितीही वर गेली तरी माझे व्हिडिओ काय तुम्हाला गाऊनवरच पाहायला भेटणार आणि ड्रेसवरही भेटणारच, पण गाऊनवर जास्तच भेटणार. तर असा होता माझा गाऊनवाली बाईचा प्रवास आणि मी खूप खुश आहे, कारण की मला लहान पोर लहान लेकरांपासून ओळखतात गाऊनवाली बाई, गाऊनवाली बाई, गाऊनवाली बाई. तर म्हणून तर असं होतं ह्या प्रश्नाचं उत्तर. आणि मी कशी दिसत आहे, हे ज्वेलरी कशी आहे, जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या इन्स्टा I डीवर रश्मी माझ्या इन्स्टा I डीवर जा आणि तिथे मी त्यांना टॅग केलेले आहे. सार्थ लक्ष्मी अलंकारवाल्यांनी ते मला पाठवलेलं आहे, ते इन्स्टा I D, आणि त्यांनी असा खूप असा सुंदर मेसेज ह्या बॉक्समध्ये असा लावून पाठवला होता की तुम्हाला दिसत आहे का काय, मी मी फोटो टाकेन साईडला. प्रिय रश्मी ताई, आयुष्य कसे जगावे कसे जगावे हे आपल्याकडून शिकण्यासारखे आहे. असेच आनंदी राहा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. सार्थ लक्ष्मी अलंकार. Thank you ताई, खूप सुंदर अशी ज्वेलरी दिली. आणि जर ज्यांना पण माझ्याशी बार्टर कोलॅबरेशन करायचं आहे, मी मेन I डीवर पेड कोलॅबरेशन करते, पण ज्यांनाही बार्टर करायचं आहे, माझी सेकंड I D आहे Rashmi Sonone double one double one, तिथे बार्टर कोलॅबरेशन करते आणि मेन I डीवर मी स्टेटस वगैरे ठेवते, तर करू शकता. खूप मी पहिले करायची पण मी आता नाही करत, कारण माझ्या मेन I डीवर पेड प्रमोशन राहतात आणि बार्टर कोलॅबरेशनवाल्यांचा जो बिझनेस असतो त्याचा लहानच अस म्हणजे सुरुवात असते, त्याच्यामुळे मी त्यांना पैसे मागत नाही, म्हणून मी त्यांच्यासाठी खास ती I D चालू केली की. तर चला आता असा होता आजचा माझा व्लॉग, कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मी या संडेला चालली ट्रॅकिंगवर, बाय बाय.